वारसदेवला आपण आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अमोलदादांचे इंदापूर तालुक्यात मनापासून स्वागत करते आणि आपण सगळे अमोलदादांच्या स्वागतासाठी इथे उपस्थित राहिला. हा मोर्चा काढण्यामागचं कारण काय? आता मगाशी पत्रकार अमोलदादांना मला विचारतो, आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, मग तिकडे आक्रोश करा, रस्त्यावर का उतरायची वेळ आली आहे? अमोलदादांनी मी मंत्र्यांची पहिल्यांदा भेट घेतली. आम्हाला काही न्याय नाही मिळाला म्हणून आम्ही पार्लमेंटमध्ये कांदा घेऊन गेलो. आम्ही काही बोललो नाही, आम्ही निदर्शनं केली नाही, घोषणा दिल्या नाहीत, काही नाही. आम्ही दोघंही शांत उभे राहिलो आणि सांगितलं हा कांदा याच्यासाठी आम्हाला न्याय देण्यासाठी दोन मिनिटं बोलायचा वेळ द्या. तिथे आम्हाला सांगितलं तुम्ही दोघं बाहेर जा आणि आम्हाला तिथून बाहेर काढलं. त्याच्यामुळे दुसरा कुठला मार्गच नव्हता. आम्ही पूर्णपणे लोकशाहीच्या मार्गाने तुम्हाला न्याय कसा मिळेल याच्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलं आणि ते काम आम्ही दोघं पूर्ण निष्ठेने अनेक वर्ष करतोय. दादांनाही माल मी तर अनेक वर्ष आहेच, पण मला अभिमान वाटतो की दादा पहिल्यांदाच निवडून गेले आणि त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला. ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे दादा सिनेमाच्या माध्यमातून, त्यांच्या सिनेमाच्या माध्यमातून तुमच्या आणि माझ्या मुलांवर चांगले संस्कार करतात, तुमच्या आणि माझ्या प्रश्नांसाठी पार्लमेंटमध्ये लढतात आणि संघटनेसाठी आणि तुमच्या सुखदुःखात एक हक्काचा भाऊ कोण तुमच्या आणि माझ्यासाठी रस्त्यावर आज उतरून लढतोय, त्या भावाचं नाव अमोल कोल्हे. ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या मतदारसंघातून सुरुवात झाली आणि तिथे येऊन आता बारामती करून पुन्हा आम्ही उद्या आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय संजय राऊत साहेब आणि थोरात साहेब या तिघांच्यामुळे त्या मार्गदर्शनाने उद्या साडेतीन वाजता पुण्यामध्ये मोठी सभा आहे, त्यालाही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे, कारण हा संघर्षाचा काळ आहे. अमोलदादांनाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आम्ही दोघं काय माईक मिळाला म्हणून बोलत नाही, कारण का त्यांनाही गोष्ट माहिती आहे मला, पण आमच्या दोघांचंही पोट खूप मोठं आहे. काही गोष्टी, सगळ्याच गोष्टी ओठावर नसत्यात आणायच्या, काही गोष्टी आपल्या सुसंस्कृतपणामुळे पोटातच ठेवायच्या असतात. ह्याचा अर्थ अमोलदादा मी खोटं बोलत नाही, पण शांततेमध्ये किंवा गप्प बसण्यामध्ये ही मोठी ताकद आहे. बोलायला काही वाटत नाही हो, पण सहन करायला बोलण्यापेक्षा जास्त ताकद लागते आणि ती ताकद अमोल दादांनी सातत्याने गेल्या अनेक काही दिवसात दाखवलेली आहे. ह्याच्यातूनच एक सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आणि आदर्श नेता कसा असावा तर तो अमोल दादांसारखा असावा, हे उभ्या महाराष्ट्राने गेल्या काही दिवसात दिलेलं आहे. स्वतः डॉक्टरही आहेत, डॉक्टर असल्यामुळे नाडी तपासली की त्यांना काय आजार आहे लगेच कळते, त्याच्यामुळे दरवेळीस त्यांना काही बोलावं लागत नाही, ते बरोबर नाडीचं बटन दाबलं की बरोबर सगळं ठीक होतंय. त्याच्यामुळे त्यांनाही फार गरज नाही काही बोलायची. आणि तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, मी कोणाच्या नादाला फारशी जात नाही, कारण का मी इथे कशासाठी आली आहे, अमोल दादा आणि मी दोघंही उच्च शिक्षित आहोत, पण आम्हाला दोघांनाही असं वाटलं की आपल्याला ह्या लोकांचं काहीतरी देणं आहे आणि म्हणून तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही दोघं राजकारणात आलो. राजकारणात आलो, तेही मोठे डॉक्टर होऊ शकले असते, मी काय अधिकारी व्यवसाय काही करू शकले असते, पण आम्ही दोघंही उच्च शिक्षित असलो तरी आम्हाला असं वाटलं की ह्या देशातला जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही दोघं लोकसभा लढलो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोठ्या संख्येने आम्हाला दोघांनाही मतदान झालं आणि आम्ही त्या दिल्लीला निवडून गेलो. ठीक आहे, सत्तेतले नसलो तरी विरोधात असलो तरी अडीच वर्षात, आणि मी तुमचं आवर्जून कौतुक करीन की शिवसेनेने उद्धवजी जरी मुख्यमंत्री असले तरी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा मान सन्मानच केला, ते मुख्यमंत्री होते. पण आम्हाला असं कधीही काम करताना वाटलं नाही, आम्हाला सगळ्यांनाच वाटायचं सगळेच मुख्यमंत्री. त्यांनी कधी दुजाभाव केला नाही की तू राष्ट्रवादीचा मग तुला कमी मिळणार नाही मिळणार. एवढं तर एवढं सोडा, भारतीय जनता पक्षाच्या वेगळ्या विचाराचा आमदार आला तरी त्याला मदत करण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या सरकारने केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, आपलं सरकार आज नसलं तरी एक गोष्ट मी सांगेन की अडचणीचा काळ जेव्हा होता, कोविडच्या काळात सगळ्यात चांगलं काम कुठल्या राज्याने केलं असेल तर मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रांनी, उद्धवजींच्या सरकारनी आणि राजेश टोपे हे देशातले सगळ्यात चांगले आरोग्यमंत्री हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकार म्हणतंय. त्यामुळे अडचणीच्या काळात होतो ना एकामेका, तेव्हा काही जात धर्म प्रांत बघितला का? जो औषध घेऊन येईल, डॉक्टर येईल, त्याच्यात आपण देव मानत होतो, होतो की नाही? आपण काय म्हणणार, पांडुरंग नाही भेटला पण डॉक्टर भेटला. त्यामुळे इतका चांगलं वातावरण तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात आहे. आपला हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. पण अशी परिस्थिती आज राज्यात आहे का? गावागावामध्ये आज कटुता आली आहे की नाही, खरं मला सांगा. आणि याला कोण जबाबदार आहे? तर भारतीय जनता पक्ष, ज्याला मी प्रेमाने भ्रष्ट जुमला पार्टी म्हणते, कारण का ते भ्रष्ट आहेत, ते जुमलेबाज आहेत आणि त्यांचा पक्ष आहे. आरोप करायचे लोकांवर, income tax, C B I, E D लावायची, पक्ष फोडायचे, घरं फोडायची, पण कांद्याला भाव द्यायचा नाही, दुधाला भाव द्यायचा नाही, त्यांना कामच करायची नाही, फक्त पोस्टरबाजी. इथे येताना पण मी बरेच पोस्टर बघितले सरकारचे, आणि ज्याच्याबद्दल, ज्या शेतकऱ्याबद्दल आता पोट तिडकीने अमोलदादा बोलत होते, ते त्या बॅनरवर दिसतं का हो?
त्या बॅनरमुळे तुमच्या आयुष्यात आणि माझ्या आयुष्यात काय बदल झाला. आता आपण पळसदेवचाच हिशोब करूया. आता मला एक सांगा, आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम तुम्ही केलं. इंदापूर आणि अमोलदादा तुम्हाला सांगते, दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर ही नावाला वेगळे तालुके आहेत. आता आमची सगळे एकच आहे, ती रेष म्हणून समजायचं की हा पुरंदर आणि हा बारामती, हा इंदापूर. नाही तर आमचे व्यवहार, आमची नाती गोती सगळी आमचा गोतावळा म्हणला तरी चालेल. सगळे एकामेकाकडे शिकायला असतात, लग्न कार्याला असतात, कुणाकडे कार्यक्रम असतात तर ह्यांना विचारा, ह्यांना सगळ्यांना माहिती असतं. हिंदी सगळीकडे, आणि आम्ही एक कुटुंब म्हणून सगळे काम करतो. आणि यांनी प्रचंड प्रेम आदरणीय पवार साहेबांना इंदापूर तालुक्याने केलं. इंदापूर तालुक्याचा कॅन्डिडेट होता, आता मी नावं घेत बसणार नाही पण थोडक्यात इतिहास सांगते. आदरणीय पवार साहेब बारामती लोकसभा मतदारसंघात उभे राहिले लोकसभेला. जरी साहेब नावाला बारामतीचा पत्ता असला तरी इंदापूरकरांनी स्थानिक कॅन्डिडेट असून पाच हजार मतं ही पवार साहेबांना जास्ती दिली आहेत. हे मी उपकार म्हणणार नाही, ते प्रेम होतं. ते प्रेम, तो विश्वास जो इंदापूरकरांनी आमच्या कुटुंबाला, पक्षाला दिलाय, हा आम्ही आयुष्यात कधीही विसरणार नाही. ही आपली प्रेमाची नाती आहेत. त्यामुळे आपण पवार साहेब म्हणजे काँग्रेसचा विचार ठरू मान्य, आणि भारतीय जनता पक्ष. आपलं वैयक्तिक कोणाची वैर नाही, आपली लढाई त्यांच्या चुकीच्या धोरणांची. वैयक्तिक काही आमचा कुणाशी संबंध नाही, आम्ही कुणाच्या समोर काही बोलतही नाही. त्याच्यामुळे आपण असा विचार करू की आपला विचार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस म्हणजे पवार साहेब आणि दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्ष. आता हिशोबाला बघूया. आपण पळसदेवमध्ये आहोत. मला सांगा, पळसदेवमध्ये वीज कोणी आणली हो? काँग्रेसनी का भारतीय जनता पक्षाने? शाळा कोणी आणली? आपल्या तालुक्यात कॉलेज कोणी आणलं? हॉस्पिटल, अंगणवाडी, रस्ता, मोबाईल फोन, कारखाने, WhatsApp, T V channel, radio, अमोलदादा, सगळंच जर काँग्रेसनी केलं, तुमचा सोनाई कधी निघालं? तुम्ही वकील कधी झाला? तुम्हाला हमी भाव कधी मिळाला? आणि तुमचा गेस्ट हाऊस कधी झालं आपल्या गंगावळणाचं काँग्रेसच्या? तुम्हाला शिक्षण कधी मिळालं? कुठल्या कॉलेजमध्ये गेल्या? हा, ते कोणी काढलं? अमोल भिसेंच्या पोरगी डॉक्टर झाली कुणाच्या काळात? मग सगळ्यांचं सगळंच काँग्रेसमध्ये झालं तर दहा वर्षात त्यांनी केलं काय?
ताई, हे भाजप सरकारना ब्रिटिश सरकार असल्यासारखं वाटतंय बघा.
कशाचं?
ब्रिटिश सर ब्रिटिश सरकार
ब्रिटिश सरकार. आ बरोबर बोलला. आता आपल्याला या ब्रिटिश सरकारच्या विरोधात लढायचंय. चांगलं, एकदम भारी बोलला तुम्ही. त्याच्यामुळे आता मी त्यांना ब्रिटिश सरकार म्हणणार आहे आजपासून.
धोरणं तशीच ना, देशाला लुटायसारखी धोरणं वाटते त्यांची.
म्हणजे
ब्रिटिशांनी देशाला लुटलं तसं हे देशाला लुटायचं काम चालू आहे भाजप.
म्हणजे भ्रष्ट ब्रिटिश जुमला पार्टी. आता त्यांचं नामकरण आजपासून पळसदेवपासून सुरुवात करेल. आता तुम्ही बोलला ना, विलास लवांडे रोज बोलतात, वीस तीस हजार लोक त्यांचे फॉलोअर आहे रोज. आता तुम्ही पण बोलायला शिका, ब्रिटिश भ्रष्ट जुमला पार्टी. आता भारतीय जनता पक्ष म्हणायचं नाही, ते होते सुसंस्कृत होते, चांगले लोक सगळ्या पक्षात असतात, तसं त्याही पक्षात होते. काळ बदललाय हो, आतले आणि बाहेरचे. आणि मला तर खरं भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांचं पण वाईट वाटतं, ज्यांनी सतरंजा उचलल्या, ज्यांनी संघर्ष केला, ज्यांनी लाठ्या काढल्या, ती कुठे गेली देवालाच ठाऊक. आयत्या बिळावर नागोबा जेवायच्या वेळ आली तेव्हा ताटावर दुसरीच बसली. झालंय की नाही तसं? त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. पण आपला हा संघर्षाचा काळ आहे. मला खरं सांगा, मी नेहमी या सगळ्यांना प्रश्न विचारते आणि फक्त महिलांना नाही पुरुषांना पण विचारते. माझ्याकडे दोन मार्ग होते, अमोलदादांकडे पण तो दोन मार्ग होते. अमोलदादा आणि मी संघर्ष करून साहेबांबरोबर उभं राहू शकत होतो, नाहीतर आमच्या दोघातले एकतर मंत्री झालंच असतं, लाल बत्तींनीच आलं असतं पळसदेवला. पण आम्ही दोघांनीही नीतिमत्ता आणि आदरणीय पवार साहेब आणि संघर्ष केला. तुम्ही आमच्या जागेवर असता तर बेटा तू काय केलं असतं? तुझ्या वडिलांबरोबर नेत्याबरोबर उभी राहिली असतीस का तू गेली असतीस? तुम्ही काय शेतकऱ्यांबरोबर तुम्ही काय केलं असतं दादा? तू संघर्ष तुम्ही काय केलं असतं? तुम्ही दादा काय केलं असतं? काय केलं असतं? संघर्ष केला असता का सत्तेत बसला असता जाऊन? संघर्ष केला असता ना. तुम्ही विचार करा. आता मगाशी अमोल दादा बोलले भिगवणमध्ये, आता इथे बोलले नाही, जरा शॉर्टमध्ये घेतलं. त्यांनी तेच सांगितलं, अनेक लोक आपल्याला जेव्हा पक्ष सोडून जातात तेव्हा म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो. मग विकासासाठी गेलो तर मग आम्हाला हमीभाव का मिळत नाही? विकास म्हणजे नुसता रस्ता नाही, रस्ता आधीच सुरू केला होता. रस्ता काय आत्ता नाही झालेला एक दीड वर्षात, रस्ता आधीच गडकरी साहेबांकडून आम्ही दोघांनी सगळे रस्ते करून घेतले. नवीन रस्ते झाले का कुठले? हे रस्ते सगळे उद्धवजींच्या सरकार आणि केंद्र सरकारमधून फॉलोअप केलाय. टाकी झाली का नाही जलजीवन मिशनची? कुणाचे पैसे? महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचे पैसे. आणि एक सांगते, सगळे म्हणतात ना आम्ही पैसे आणले, कोणी खिशातून देतं का? आपण टॅक्स भरतो, त्याच्यातून पैसे येतात, त्याच्यातून विकास होतो. काय उपकार करत नाहीत आपल्यावर. त्याच्यामुळे जो येऊन सांगेल ना मी केलं मी केलं, त्याला सांग पैसे कोणी दिले रे बाबा तुला करायला. त्याच्यामुळे कोणीही स्वतःच्या खिशातून देत नाही, तुम्ही संधी देता, त्याच्यातून आम्ही फॉलोअप करतो आणि त्याच्यातून निधी आमच्या गावात येतो. त्याच्यामुळे या गोष्टीची जाणीव ठेवा आणि माणुसकीच्या नात्याने काम करा. जर आमच्या आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू नाही हो बघत. रोज टीव्ही लावा, आज सकाळची बातमी सांगते, एका चॅनलवर मी पाहिली, एक रुपयाचा कांदा आहे, एक रुपयाला ढसा ढसा रडत होता तो शेतकरी. कसं त्यांनी शिकवायचं त्याच्या पोरीला आणि पोराला, कशी शेती करायची, काय अन्न कसं खाणार ते, आई वडिलांचं औषध कुठून विकत आणणार मला सांगा. हे सत्तेतले येणार आहे?
आणि मोठ्या रस्त्याने तुमचा तुम्हाला भाव मिळणार आहे? त्यामुळे हे सगळी जी महाराष्ट्रात परिस्थिती आहे ही दडपशाहीची परिस्थिती आहे. आणि जसं तुम्ही म्हणला ब्रिटिश भ्रष्ट जुमला पार्टी, याचा जाहीर निषेध आम्ही करतो. आणि ही वैयक्तिक कुणावरच आमचं भांडण नाही, आमचं भांडण भ्रष्ट जुमला पार्टीच्या या चुकीच्या ब्रिटिश नीतीच्या विरोधात आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते, दोन हजार चोवीस मध्ये आम्ही दोघंही निवडून आलो, आपलं सरकार आलं की पहिली गोष्ट आपण करणार, मी फक्त त्यांच्यावर टीका करायला आले नाही, तुम्ही विचारलं पाहिजे अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे तुम्ही काय करणार आमच्यासाठी? ठीक आहे, त्यांनी चुकीचं केलं, मी तुम्हाला शब्द देते, रेकॉर्ड करून ठेवा, ए तीन चार कॅमेरे सगळे रेकॉर्ड करा की आमचं सरकार आलं ते आमचं नसेल, आपलं असेल. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, शेतकऱ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. पहिला निर्णय असेल, जसं मनमोहन सिंग साहेबांनी आणि आदरणीय पवार साहेबांनी या देशातली पहिली मोठी छत्रपतीनंतर सरसकट कर्ज माफी केली, आपलं सरकार आल्यावर पहिला निर्णय आणि पहिली सही प्रधानमंत्र्याची असेल ती सरसकट कर्ज माफीची असेल, हा शब्द मी तुम्हाला देते. असे अनेक उपक्रम आपल्याला करायचे, मी परत येईन तेव्हा त्याच्यावर सविस्तर बोलीनच. पण कांदा हा जेव्हा याल ना पुढच्या वेळी, जेव्हा अमोलदादा आपले सत्तेतले म्हणून खासदार म्हणून येतील तेव्हा तो आक्रोश मोर्चा नसेल, ती दिवाळी असेल, कारण का ते सुगीचे दिवस येतील, राम राज्य आणू हा शब्द मी तुम्हाला देते. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.